श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. आज आहे 12 मे. आजपासून शनीचं नक्षत्र परिवर्तन होणार आहे. त्यामुळे या 5 राशींचं भाग्य उजळणार आहे. त्यांना प्रत्येक कामात यश मिळणार आहे. त्यांना आयुष्यात सुख समृद्धी नांदेल, मानसिक शांती मिळेल. तर अशा त्या कुठल्या 5 भाग्यवान राशी आहेत त्या जाणून घेऊया. त्या जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आधी सांगितल्याप्रमाणे 12 मे 2024 शनीचं नक्षत्र परिवर्तन होणार आहे. रोजी भाद्रपद नक्षत्रात प्रवेश करणार आहे. त्यामुळे शनीच्या या नक्षत्र परिवर्तनामुळे काही राशींचं भाग्य उजळणार आहे. ज्योतिषशास्त्रात शनिदेवाला विशेष असे महत्त्व आहे. शनिदेव प्रत्येकाला आपल्या कर्मानुसार फळ देत असतो. शनीच्या अशुभ प्रभावामुळे प्रत्येकाला शनीची भीती वाटते. त्यामुळे व्यक्तीला आयुष्यात अनेक समस्यांना सामना देखील करावा लागतो. तर शनीच्या शुभ परिणामामुळे अनेकांचं आयुष्य सुखी देखील होतं. शनी हा 12 मे 2024 रोजी म्हणजेच आजपासून भाद्रपद नक्षत्रात प्रवेश करणार आहे. त्यामुळे शनीच्या या नक्षत्र परिवर्तनामुळे काही राशींचं भाग्य उजळणार आहे. त्या कुठल्या भाग्यवान राशी आहे, कोणत्या राशींना शुभ फळ मिळणार आहे ते थोडक्यात जाणून घेऊया. तर त्यात भाग्यवान रास आहे, सर्वप्रथम रास आहे ते आहे मेष रास. त्यांना जुन्या मित्रमंडळी त्यांचे भेटू शकतात. कुटुंबात सुख शांती त्यांच्या नांदणार आहे. तुमच्या व्यवसायात तुम्हाला चांगलं यश देखील मिळणार आहे. तुमचा आत्मविश्वासात वाढ होईल. तुमचं आरोग्य चांगलं राहणार आहे. शैक्षणिक कार्यात तुम्ही यश तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुम्ही शिक्षण घेत असाल तर त्यात तुम्हाला अधिकाधिक गुण मिळून तुम्हाला यश मिळणार आहे. यानंतरची रास आहे ती आहे मिथुन रास. तुमच्या नोकरीत चांगली प्रगती होण्याची शक्यता आहे. तुम्ही हाती घेतलेल्या प्रत्येक कामात तुम्हाला तुमच्या कुटुंबियांचा सपोर्ट मिळणार आहे. तुमची आर्थिक परिस्थिती चांगली राहणार आहे. तुम्हाला गाडी खरेदी करायची असेल, काही बघा मोठी छोटी गाडी कुठलीही गाडी जर खरेदी करायची असेल तर ती तुम्ही याच्यात करू शकता. त्यामुळे वाहन सुख देखील तुम्हाला मिळणार आहे. या दरम्यान तुमचं मन प्रसन्न राहणार आहे. तुमच्या मनावरचा ताण हलका होणार आहे. तुमचा आत्मविश्वास देखील वाढणार आहे. यानंतरची रास आहे ती आहे सिंह रास.
तुम्हाला आज कामानिमित्त स्थलांतर किंवा म्हणजेच प्रवास करावा लागू शकतो. अपत्य सुख तुम्हाला मिळणार आहे. जर तुम्ही एखाद्या ठिकाणी गुंतवणूक केलेली असेल तर त्यातून तुम्हाला चांगला लाभ मिळेल. तसेच देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहणार आहे. तुमच्या व्यवसायातील स्थिती चांगली राहील. मित्रांच्या सहाय्यानं तुम्हाला नोकरीची संधी देखील मिळणार आहे. यानंतरची रास आहे ती आहे कन्या रास. शनीच्या नक्षत्र परिवर्तनाने तुम्हाला तुमच्या उत्पन्नाच्या अनेक संधी देखील मिळणार आहे. यामुळे तुमची आर्थिक स्थिती सुधारणार आहे. या दरम्यान तुम्हाला एखाद्या नवीन कामाचा प्रस्ताव देखील मिळू शकतो. म्हणजेच काय, तर तुम्ही नवीन काम देखील सुरू करू शकता. तुम्ही नवीन वाहन देखील खरेदी करू शकता. तुमच्या संपत्तीत वाढ होणार आहे. तुम्ही आत्मविश्वासाने परिपूर्ण असाल. हाती घेतलेल्या शैक्षणिक कार्यातही तुम्हाला यश मिळणार आहे. यानंतरची रास आहे ती आहे धनुरास. या दरम्यान तुम्हाला तुमच्या कार्यात यश मिळेल. आईवडिलांचा आशीर्वाद तुमच्या पाठीशी सदैव राहणार आहे. तुमच्या आयुष्यात सुख शांती नांदेल. मानसिक शांती देखील राहणार आहे. तुम्ही आत्मविश्वासाने परिपूर्ण असाल, पण तुमच्या वाणीवर म्हणजे तुमच्या बोलण्यावर नियंत्रण असणं तितकंच गरजेचं आहे. कारण आपल्या तोंडातून वाईट शब्द गेला आणि तो समोरच्याचं मन दुखावलं तर त्याचा परिणामही वाईट होतो. त्यामुळे बोलताना ताळतंत्र धरून, बोलताना विचार करून बोललं पाहिजे. आपल्या जिभेवर आपला ताबा असला पाहिजे. या त्या 5 भाग्यवान राशी आहे. शनीचं नक्षत्र परिवर्तन होणार असल्यामुळे या 5 राशींचं भाग्य उजळणार आहे. त्यांना प्रत्येक कामात यश मिळणार आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.